नमस्कार, मी पुष्पा राजेश वानखडे, तपकी रोडला निवास आहे आणि जानकी वल्लभ मातृशक्ती सत्संग मंडळाचे अध्यक्ष आहे, तसेच रामनवमी शोभायात्रा समितीचे महिला अध्यक्ष आहे. आणि आम्ही राम मंदिरात नेहमीच कार्यक्रम घेत असतो. आमचं एक सत्संग मंडळ आहे, त्यानिमित्त आम्ही दरवेळेस कार्यक्रम घेतो. आणि आता जो हा भूतपूर्व कार्यक्रम होतो येत्या 22 तारखेला अयोध्येमध्ये आपल्या श्रीरामाचे एवढे मोठे भव्य दिव्य मंदिर होत आहे. सगळ्या भाविकांचे एक स्वप्न साकार होत आहे. जवळपास सुमारे 500 वर्षापूर्वीचं जे एक स्वप्न होतं, ते कारसेवकांचं जे स्वप्न होतं, कारसेविका कारसेवक लाखो लोकांचं जे स्वप्न होतं, हजारो लाखो लोकांचं, ते एक साकार होत आहे. आपले रामलल्ला अयोध्येमध्ये विराजमान होत आहेत. त्या अभूतपूर्व सोहळ्याला आपण सर्व साक्षीदार व्हावे आणि आपल्या घरी दिवाळी साजरी करावी. आम्ही तर करतोच आहे, पण आपण सगळेही या कार्यात सहकार्य करावे आणि शोभा दिवाळी, जे दिवाळीच आपली साजरी करावी. आपल्या रामाचं जे ते कार्य आहे एवढं मोठं होत आहे, त्याला आपल्या सगळ्यांचा छोटासा खारीचा का वाटा होईना हा मिळावा, याकरिता मी आपल्या सगळ्यांना आवाहन करते की आपण सगळ्यांनी दिवाळी साजरी करावी. सगळ्यांनी आपल्या घरी दीप लावावे, ध्वज उजळावे आणि पूर्ण उत्साह, दिवाळीसारखा उत्साह आपल्या रामलल्लासाठी करावा. जय श्रीराम.